MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जेलरोड पोलीस ठाणे, सोलापूर शहर, दिनांक 6 जुलै 2024. सोलापूर शहर हद्दीत दुचाकी वाहन चोरणाऱ्या अट्टल गुन्हेगारास जेलरोड पोलिसांनी केली अटक. माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर, माननीय सहाय्यक पोलीस उपायुक्त विभाग क्रमांक 1 सोलापूर शहर यांनी सोलापूर शहर हद्दीत दुचाकी वाहन चोरीच्या घडणाऱ्या गुन्ह्याबाबत प्रकर्षाने लक्ष केंद्रित करून दुचाकी चोरणाऱ्या आरोपितांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. या अनुषंगाने जेलरोड पोलीस ठाण्याकडील व पोलीस निरीक्षक श्री अरविंद माने साहेब यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व कर्मचारी यांची बैठक बोलावून पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने दुचाकी वाहन चोरी रोखण्याकरिता पोलीस ठाणे हद्दीतील नेहमी चोऱ्या होतात अशी ठिकाणे तसेच रात्रीच्या वेळेस सतत गस्त करून ठिकठिकाणी सापळा लावण्यात येत होता. त्याचप्रमाणे गुप्त बातमीदारांकडून माहिती काढण्यात येत होती. तसेच गाड्या चोरीस गेलेले घटनास्थळ येथील CCTV footage check करणे व सदर ठिकाणचा तांत्रिक तपासाच्या आधारे तपास असे वेगवेगळे प्रयत्न जेल रोड गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून करण्यात येत होते. दिनांक 5 जुलै 2024चे 23 ते दिनांक 6 जुलै 2024चे 5 वाजतापर्यंत कोबिंग ऑपरेशन दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांना गुप्त बातमीदारांकडून खात्रीशीर बातमी मिळाली की एक 22 ते 25 वयाचा इसम त्याने अंगामध्ये चॉकलेटी टी शर्ट घातलेला असून त्यांनी चोरी केलेली एक हिरो कंपनीची होंडा ट्विस्टर कंपनीची काळ्या रंगाची मोटरसायकल घेऊन तो अक्कलकोट येथील पद्मशाली स्मशानभूमीजवळ येणार असल्याची बातमी मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी सदर बातमीची खातरजमा करण्याकरिता ते व त्यांच्या पथकातील सहाय्यक फौजदार कनगिरी, पोलीस हवालदार 44 शेख, पोलीस हवालदार 1250 धुमाळ, पोलीस नामदार 1311 बाबर, पोलीस कॉन्स्टेबल 1383 इंगळे, पोलीस कॉन्स्टेबल 1477 सिनारे, पोलीस कॉन्स्टेबल 1475 देकाने, पोलीस कॉन्स्टेबल 989 वायदंडे, पोलीस कॉन्स्टेबल 888 सावंत असे मिळून स्टेशन डायरी नोंद करून रवाना झाले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे व त्यांच्या पथकातील वरील पोलीस अंमलदारांनी सापळा रचून सदर ठिकाणी थांबले असता तेथे एक इसम काही वेळात एक लाल व काळ्या रंगाची होंडा ट्विस्टर दुचाकीवर पद्मशाली स्मशानभूमीच्या पाठीमागे येत असताना त्यास आम्ही थांबवून त्यांची विचारपूस करीत असताना तो गडबडून गेला व त्याच्या ताब्यातील वाहन तेथेच सोडून पळून जाऊ लागल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे व त्यांच्या पथकाने शिताफीने सदर इसमास पकडले.
त्यांच्या ताब्यातील दुचाकीची पाहणी केली असता सदर गाडी ही होंडा ट्विस्टर कंपनीची दुचाकी होती. तिचा क्रमांक MH 13 BA 0769 असा असल्याचे दिसून आले. सदर इसमास त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव सैफ इरफान यादगीर, वय वर्षे 24, राहणार घर नंबर 133 3 क विभाग, नवीन विडी घरकुल, कुंभारी, सोलापूर, संपर्क क्रमांक 8010552510 असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे सदर गाडीबाबत अधिक चौकशी केली असता त्याने सदरची गाडी ही दिनांक 1 जुलै 2024 रोजी दुपारी 5:15 वाजण्याच्या सुमारास जुने वालचंद कॉलेज येथील पार्किंगमधून चोरी केल्याचे सांगितले. सदर आरोपी यास विश्वासात घेऊन त्यांनी अन्य कोठे गुन्हे केले आहेत का याबाबत विचारणा केली असता त्याने दिनांक 19 जून 2024 रोजी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास खाजानगर, तालुका जिल्हा धाराशिव येथून एक हिरो हंक कंपनीची दुचाकी, दिनांक 29 जून 2024 रोजी रात्री 11 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास बुर्ला कॉलेजजवळ घराजवळील असलेली एक पॅशन प्रो कंपनीची गाडी तसेच 30 जून 2024 रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास जिजामाता हॉस्पिटल समोरील बागेजवळ लावलेली बजाज डिस्कवर या गाड्या चोरी केल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी त्या सदरच्या गाड्या कुठे लावलेल्या आहेत याबाबत विचारणा केल्यानंतर त्यांनी सदरच्या गाड्या ह्या पद्मशाली स्मशानभूमीच्या भिंतीलगत झुडपामध्ये लपवून ठेवलेली असून त्यांच्या ताब्यातील होंडा ट्विस्टर कंपनीची दुचाकी ही देखील तेथेच लपवण्याकरिता आलो असल्याबाबत सांगितले. त्याची सांगितलेली हकीकत ऐकून सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे व त्यांच्या पथकाने पंच इस्मांना बोलावून त्यांच्या समक्ष चोरी केलेल्या गाड्या कोठे आहेत असे आरोपीस विचारले असता आरोपीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे, त्यांचे पथक व पंचांना वर नमूद गाड्यांजवळ घेऊन गेला. पद्मशाली स्मशानभूमीच्या भिंतीलगत झुडपामध्ये आरोपीने लपवून ठेवलेल्या होत्या. सदर गाड्यांची पाहणी केली असता या अनुषंगाने दुचाकी वाहनांचे पोलीस क्रमांक व जेल रोड पोलीस ठाण्याकडील अभिलेख तपासले असता सदर वाहन चोरीस गेल्याबाबत जेल रोड पोलीस ठाण्यास 322 सन 2024 BNS कलम 303(2), 333 सन 2024, 335 सन 2024 भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल होते. 1,50,000 रुपये किमतीच्या वाहनांबाबत दाखल असलेले गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री यम राजकुमार साहेब, माननीय पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे साहेब परिमंडळ, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 श्री तोरडमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक श्री अरविंद, पोलीस निरीक्षक श्री भाऊराव बिराजदार, गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील, सोनवणे, सहाय्यक फौजदारी कणगिरी, सहाय्यक फौजदारी शेख, पोलीस हवालदार 44 शेख, पोलीस हवालदार 1250 धुमाळ, पोलीस नामदार 1311 बाबर, पोलीस कॉन्स्टेबल 1383 इंगळे, पोलीस कॉन्स्टेबल 1477 सिनारे, police constable 1475 Dekane, police constable 989 Waydande, police constable 888 Sawant, police शिपाई 1939 जाधव, पोलीस कॉन्स्टेबल 1775 यसलवाड यांनी पार पाडली आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.